आपण पाहतात माण न्यूज मान तालुक्याचा बुलंद आवाज तुम्ही भाजप सोबत आला आणि जयकुमार गोर यांचा चौथ्यांदा विजय झाला त्याबद्दल भावना काय तुमच्यात विजय नंतरच्या मी ज्या दिवशी आलो त्याच्या अगोदरपासून पण जयाबाच वातावरण चांगलंच होतं आणि मिळाल्यामुळे अजून त्यांना ताकद मिळाली मी सांगितलं होतं खटाव तालुक्यात एक पण मत कमी होणार नाही उलट आठ ते दहा हजार मत वाढतील कमी चार ते पाच कोपरा साहेब सांगितलं किती हो। जा, वाढले शब्द दिसतात जिल्ह्यातले सगळेच राष्ट्रवादीची महाविकास आघाडीची उलटी घेऊन ते चालू झाली झालं झाले काय झालं माहिती का रामबाऊ हा सातारा जिल्ह्याला कॅन्सर आहे की सगळ्यांनी ठरवलं होतं आतून माझ्यासारख्या जयभाऊ सारख्या नेत्यांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांनी सातारा जिल्ह्यातल्या स्वाभिमान असणाऱ्या नेत्यांनी ठरवलं होतं हे एकदा कॅन्सर घालवायचं होतं ठीक आहे मत्ताच्या रूपान होतं घालवलं घालवलं अशी विजयी मिरवणुकीच्या तुम्ही दोघं बंधू एकमेकाच्या गळ्यात पडला त्यावेळी भावना नेमक्या काय वाटतं काय बारा वर्षानंतर मग एक भाऊ एक दोन्ही भाऊ एकामेकाला भेटतात त्या त्याची भावना असतात त्यांना सांगण्यासारखं असतं राष्ट्रवादीचा भाले किल्ला होता सातारा जिल्हा आता काय आता माहीत आहे तो भाजपचा बाले किल्ला तर इथून पुढं दिसेल जिल्हा परिषद पंचायत समितीला पण दिसेल वरिष्ठ नेत्यांची ने एक हिसा वरिष्ठ नेत्यांना आमच्याकडे तालुक्यात यायची गरज नव्हती कारण आम्ही जयकुमार गोरे एक झालो होतो त्यामुळे वरिष्ठ नेत्याची आम्हाला गरज वाटली नाही आणि ते वरिष्ठ नेत्यांनीच सांगितलं की तुम्ही दोघं असल्यामुळे आमची आम्हाला दुसरीकडे सभा द्यायची तुमच्याकडे सभा द्यायची गरज नाही शरद पवार इथं आले होते त्यावेळेस ते आमच्या दोघांबद्दल त्यांना कॉन्फिडन्स होता जयाबाबद्दल कॉन्फिडन्स होता शरद पवारच्या वेळेस इथं आले त्या त्या भाषणात ते एकदा पण म्हणले नाही साहेबांना निवडून द्या <laughs> निवडून द्या नाही म्हणले म्हणून निवडून द्या म्हणजे <laughs> <दो उन्तास। laughs> पवारसाहेबांचा था हमेशा उलट पवार साहेबांची ही नीती बंद म्हणजे संपली शेखर भाव गोरे हा विजयचा लीडचा विषय आहे सुरेंद्र ते साडाभाऊ होते त्याच्या मायाने कार्यक्रम त्याचा करेक्ट केलाय आणि खटाव तालुक्यात आठ हजार लीड मध्ये झोक नाही हो प्रभाकर गार्गे म्हणले होते की शेखर गोरे पहिल्यापासूनच एक होत एक होतं तर मग आता लीड का वाढलं जवळजवळ पन्नास हजारच लीड आहे मग अस्मिता आठ हजारावर राहिले राहिली का तुमची <laughs> <laughs> आठ हजारच लीड आम्हाला मिळाली हे अस्मिता तुमची तुला पुढच्या बाटलीच चिन्ह परमनंट द्या जस ज्याबाला परमनंट आमदार केलं तसं बाटलीच चिन्ह देऊन टाका <laughs> <थी? laughs>